Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
देवरी एस.टी महामंडळाचा वाहक मद्यधुंद अवस्थेत, महिला प्रवाशांसोबत एस.टी महामंडळाच्या कर्मचाऱ्याचे गैरवर्तन. सकाळी 8 वाजता गोंदिया देवरी बसमध्ये एस.टी महामंडळाचा वाहक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे प्रवासी महिलांना आढळले. लगभग सगळ्या महिला प्रवाशांसोबत वाहक गैरवर्तन करत होता. त्यावेळेस महिलांनी रस्त्यातच प्रवासी बस थांबवून वाहकास खाली उतरवले व काही विचारपूस करत असताना तो महिलांशी गैरवर्तन करू लागला. वेळ अशी आली की अर्ध्या रस्त्यातच सगळ्या महिला प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये जाण्याची गरज पडली. हा वाहक दारूच्या नशेमध्ये इतका मद्यधुंद होता की तो म्हणत होता की तो काय बोलत होता ते त्याची त्याला समजत नव्हते. कोणी माझे काही करू शकत नाही. इथे शिकली सवरलेली मुलं बेरोजगार आहेत. याला वडिलांच्या पुण्याईने नोकरी मिळाली आहे, याचीच त्याला मस्ती आहे. अशा माणसाला नोकरीवरून काढून दिले पाहिजे, अशी मागणी प्रवासी करत आहे. तालुका प्रतिनिधी उस्मान शेख, हिंदवी स्वराज्य न्यूज, येवला.